नमस्कार, महत्त्वाची माहिती शक्तीपीठ महामार्गाची. शक्तीपीठ महामार्ग गावांची ऑफिशियल यादी आता जाहीर झाली आहे. 12 जिल्ह्यातील 330 गावातून हा महामार्ग आता जाणार आहे. नेमकी यामध्ये कोणकोणत्या गावांची यादीमध्ये नवीन गाव ॲड झाले आहे, कोणकोणते नावे वगळली आहे, नेमकी काय घडलं आहे, सविस्तररित्याच आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात विकासाचा आणखी एक नवा टप्पा आता सुरू झाला आहे, तो म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. शक्तीपीठ महामार्ग या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची गावाची अंतिम यादी अखेर आता जाहीर झाली आहे. या महामार्गामुळे शेकडो गावांचा विकास, रोजगाराच्या संधी आणि व्यापारी हालचाली वाढणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याच गावांची यादी ही पाहणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया विदर्भातील गावांची यादी पाहण्यासाठी. विदर्भामध्ये यवतमाळ व वर्धा हे दोन जिल्हे आहे. यवतमाळ जिल्ह्यातील चिल्ली, सुकली, नागेश्वरी, दहगाव, बेलखेडा, आमला, येरदा, घोडदरा, चिंगरदाई, चावठई, येवली, वडगाव, रामनगर, कोरेगाव, उरुद, येवती, केळझरा, अंतरगाव, बोलेगाव, हिमळेश्वर, बोरगाव, तुळणी, कुर्हा, अंची, पिंपरी, विठोली, यरमाल, मलकापूर, नेहरूनगर, कोटोली, राजुरी इत्यादी हे यवतमाळ जिल्ह्यातील गावांची नावे आहे. तर वर्धा जिल्ह्यातील गावांची नावे ही पुढीलप्रमाणे आहे. वाडुनाखणी, पोळखणी, शरद, देवळी, इजापूर, काजळसरा, वाटखेडा, बाबुळगाव, खर्डा, चिकणी, दिरगस, पांढरकडा, गणेशपूर, झाडगाव, तिसगाव, रोडो, निमगाव, बाबुराव, बोहली, महल, मलकापूर, दत्तपूर, गांडा, गलमगाव, सोनखास, मावळणी आणि शिंगणापूर इत्यादी गावे ही वर्धा जिल्ह्यातील आहे. तर मराठवाड्यातील हे काही प्रमुख जिल्हे आहेत ज्यामधून हा महामार्ग जाणार आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर आणि धाराशिव. तर नांदेड जिल्ह्यातील गावांची नावे आहे करोडी, कालेश्वर, वेलांब, उचनी, आडा, जगापूर, वरंट, जांभळा, सावली, भोगाव आणि इत्यादी. तर हिंगोली जिल्ह्यातील आहे गिरगाव, उमरी, मालेगाव, काटोली, राजुरी, पिंगुळी, रेणाकोपूर, जवळा खुर्द, भाटेगाव, वसपूल इत्यादी. तर परभणी जिल्ह्यातील गावांची नावे आहे उत्खलबाद, भावडी, पिंपळी, शेंद्रा, टाकळगाव, आमदापूर, आंगटेवाडी, पोखरणी, शेलगाव, हटकर, धामोनी इत्यादी गावांची नावे ही परभणी जिल्ह्यातील आहे. बीड जिल्ह्यातील गावांची नावे आहे वरंटी, पिंपळा, धायगुडा, गिरवाडी, आपटे, गीता, भारत, तळेगाव, कवटळी, भोपळा. तर लातूर जिल्ह्यातील गावांची नावे आहे गांजूर, रामेश्वर, दिंडेगाव, मांजरी, चिंचोली, मुरुड, अकोला, बोरगाव, चांडगाव, कवडा, कैज, अंधारा. तर धाराशिव जिल्ह्यातील गावांची नावे आहे खट्टेवाडी, घुंगी, सावंगी, महालिंगी, देवळा, वरंटी, सोंडी इत्यादी गावांची नावे आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यांची नावे ही खालीलप्रमाणे आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नावे ही आहे मडिगीर बुद्रुक, करवडी, गारगोटी, अवनी, सोनवाडी, विकासवाडी, धेनुरी, चिपरी, वडगाव, सावर्णे, कुर्णी आणि इत्यादी. तर सोलापूर जिल्ह्यातील गावांची नावं आहे घोटणे, पोखरापूर, कवणे, मालेगाव, गोंडगाव, मोहोळे, मांजरी, देवकडी, पाचेगाव, चिकणे, कोले इत्यादी गावांची नावे आहे. तर सांगली जिल्ह्यातील गावांची नावे आहे घटनारी, तिसगाव, बुधगाव, माधवनगर, नामगाव, कवडे, सांगलीवाडी, मनेरव इत्यादी आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावांची नावे आहे उदली, फणवसी, अंबोली, वांदा, डेंगे इत्यादी. तर उत्तर गोवामध्ये फक्त एकाच गावाचं नाव आहे, ते म्हणजे पत्रादेवी. महत्त्वाचं म्हणजे शक्तीपीठ महामार्ग या गावांची अंतिम यादी आता स्पष्टपणे जाहीर झाली आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण सर्वच भागातील गावांचा यामध्ये समावेश झाल्याने राज्याचा एकूण विकास हा होणार आहे. तुम्ही राहत असलेल्या या गावांची नावे यामध्ये आली का? आली नसेल तर व्हिडिओ एकदा पुन्हा चेक करा आणि कमेंटच्या माध्यमातून ते आम्हाला कळवा. धन्यवाद.